राज ठाकरेंच्या नेतृत्वाला शिंदे गटातून जोरदार विरोध, शहाजीबापू पाटील म्हणाले. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. भाजप नेते अमित शहा यांची राज ठाकरे यांनी भेट घेतल्यानंतर या चर्चांना अधिक उधाण आल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र शिंदे गटाकडून राज ठाकरे यांच्या नेतृत्वाला विरोध होत आहे. शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज ठाकरे यांच्या नेतृत्वाला जोरदार विरोध केला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवसेनेची कमान देणार असल्याच्या चर्चा होत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची धुरा राज ठाकरे यांच्याकडे देण्याच्या हालचाली सुरू आहेत. भाजप नेते अमित शहा यांची राज ठाकरे यांनी भेट घेतल्यानंतर या चर्चांना अधिक उधाण आल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र शिंदे गटाकडून राज ठाकरे यांच्या नेतृत्वाला विरोध होत आहे. शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज ठाकरे यांच्या नेतृत्वाला जोरदार विरोध केला आहे. आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदेच राहतील, त्यात आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही. असं काही असेल तर साहेबांना भेटून आम्ही स्पष्ट नकार देऊ, असे म्हणत शहाजीबापू पाटील यांनी राज ठाकरे यांच्या नेतृत्वाला जोरदार विरोध दर्शवला आहे. आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.